नमस्कार मंडळी, जबलपूर टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवन याच्या निर्माण कार्याची प्रगती आपण बघतोय. अजून आज काही लोक प्लॉटवर पण आले होते. आपण बघू शकता किती जोरदारीने हे कार्य चालू आहे आणि आपल्या सर्वांच्या सहयोगाने हे कार्य होत आहे. लवकरच आपण ह्याचं स्वरूप बघूया. आता आपलं पाईल्सचं कॉलमचं काम जवळजवळ झालेलं आहे आणि आता आपण प्लिंथ लेवलवर काम करतोय. आपण बघू शकता थोडी थोडी तयारी चालू झाली आहे प्लिंथ लेवलची. लवकरच आपलं हे कार्य पूर्ण होईल आणि निश्चित रूपाने आपल्या सर्वांचा आर्थिक सहयोगही मिळेल.
तर मी अजय पाटणकर. मी आज नमस्कार, मी अजय पाटणकर. आज मी महाराष्ट्र भवनाचे प्रोग्रेस बघण्याकरता आलो होतो. मला थोडं आमंत्रित केलं होतं संतोषजींनी. प्रोग्रेस तर कन्सिडरेबल आहे, बिलकुल चांगली प्रोग्रेस चालली आहे आणि आशा करतो की सगळ्यांच्या सहयोगाने आपलं महाराष्ट्र भवन, ज्याची फी खूप कमी होती आपल्या जबलपूर शहरामध्ये, ते लवकरात लवकर तयार होईल आणि हे सर्व कार्यकर्ते जे आपल्या तन मन धन लावून सगळे लागलेले आहेत, त्यांनाही मी महाराष्ट्र समाजातर्फे व व्यक्तिगत रूपाने धन्यवाद देतो की त्यांच्या सगळ्या मेहनतीचा परिणाम राहील की जे भवन बनेल आहे. आणि माझ्या शुभेच्छा आहे की लवकरात लवकर बनवून इकडे लवकरात लवकर कार्यक्रम अटेंड करण्याचा मला संधी मिळेल आहे. सर नमस्कार.
नमस्कार, मी अभय गोरे, जबलपूर. एक अत्यंत आनंदाची जी गोष्ट जबलपूरमध्ये सध्या आकार घेत आहे ते म्हणजे टिळक मंदिर भवन. महाराष्ट्र समाजाच्या अंतर्गत हे भवन आपण बनवतो आहे. जवळजवळ 1.25 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे. जबलपूरच्या सर्व मराठी माणसास आणि जबलपूरच्या बाहेर जबलपूरशी ज्यांचा ऋणानुबंध आहे अशा सर्व मराठी माणसांनी महाराष्ट्र भवन जे टिळक मंदिर म्हणून आकार घेणार आहे त्यांना सहयोग करावा. 100 वर्षापूर्वी इथे जी वास्तू होती त्या वास्तूचंच आज आपण पुनर्निर्माण करीत आहोत आणि टिळक मंदिर किंवा टिळक भवन हा टिळकांचा 100 वर्षापूर्वीचा पहिलं स्मारक जबलपुरात झालेला आहे, त्याचंच पुनर्निर्माण आपण करत आहोत. इथे भव्य महाराष्ट्र समाजाचं भवन तयार होत आहे. इथे कार्यक्रम होतील. आपण सर्व एकत्र येऊन कार्यक्रमाचा आनंद घेऊ. धन्यवाद.